नमस्कार, मी चित्रकार प्रेम राधाबाई बाबू माने, संत तुकारामांची पवित्र भूमी श्री क्षेत्र देहूगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथून आझाद मैदानात आंदोलन करतो आहे. आज आंदोलनाचा हा दुसरा दिवस आहे, माझं दुसरं सत्र आहे. आणि आंदोलन करण्याचं खरं कारण असं आहे की देशाचे प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी साहेब हे देशाला विकसित आत्मनिर्भर करण्यासाठी खूप वेगवेगळ्या योजना आणत आहेत. त्याच्यामध्ये खास करून दीन, दलित, वंचित, उपेक्षित आणि दिव्यांग यांच्यासाठी ते खूप चांगल्या योजना तळागाळातल्या लोकांसाठी आणत आहेत आणि त्या योजनांना स्थानिक लेवलवर प्रचंड विरोध होतो आहे. आता कोणाचा विरोध होतो आहे तर मला पाच वर्षाचा अनुभव आला आहे. बँक ऑफ महाराष्ट्र सरकारच्या केंद्राच्या योजना असल्या तर त्या बँकेच्या मार्फत समाजापर्यंत पोहोचवल्या जातात. आणि मग मी ज्या बँकेतून अनुभव घेतला आहे ती बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र देहूगाव शाखा. यांच्याकडे मी चार योजनांचा पाठपुरावा केला. एक आत्मनिर्भर भारत योजना कोरोना पॅकेजमधून, दुसरं अपंग बीज भांडवल दिव्यांगांची एक योजना आहे, तिसरी प्रधानमंत्री स्वनिधी योजना आणि चौथी प्रधानमंत्री मुद्रा योजना. या चार योजनांची मी बँकेकडे मागणी केली होती, पण बँकेने ही चारही योजना आमच्या नाकारल्या. प्रधानमंत्री प्रधानमंत्री स्वयोजना त्यांनी मला दिली, पण दोन महिन्यांनी अपमानास्पद खूप वागणूक दिली आणि त्यानंतर दहा हजाराची प्रधानमंत्री स्वयोजना प्रधानमंत्री स्वनिधी योजना माझ्या मिसेसला त्यांनी दिली. तर याचं कारण असं आहे की बँकेला जेव्हा आम्ही मी एक कोटी रुपयाचं कर्ज मागितलं दोन हजार वीसमध्ये, तेव्हा त्यांनी माझं सिबिल खराब आहे म्हणून सांगितलं. आणि माझ्या माहितीप्रमाणे कोरोना पॅकेजमध्ये मोदीजींनी आत्मनिर्भर भारत योजना आणली होती आणि त्यामध्ये मोदीजींनी सांगितलं होतं की शक्यतो आता देशातल्या लोकांची खूप वाईट परिस्थिती आहे कोरोनामुळं. त्यांनी एक देशाला तीन लाख कोटीचं नवीन पॅकेज दिलं होतं, त्याच्यामध्ये वीस हजार कोटी जे आमच्यासारखे उद्योजक आहेत की ज्यांची खाती एन पी झाली आहेत, सिबिल खराब आहे, ज्यांचे उद्योग जीर्ण झाले आहेत, ज्यांना पुन्हा नव्याने उभारी घ्यायची आहे, त्यांच्यासाठी ते वीस हजार कोटी रुपये होते. आणि त्या योजनेतून मी बँकेला कर्ज मागणी केली होती, पण बँक देतोही म्हणाली, दहा लाख रुपये तातडीने देतो म्हणाली होती, पण चार दिवसांनी मला त्यांनी सिबिलची आट घालून माझं कर्ज नाकारलं. दोन हजार वीसपासून आजपर्यंत मी बँकेचा पाठपुरावा करतो आहे. बँक मोदीजींच्या योजनांचा पायमळी पायमल्ली करते आहे, योजनेला विरोध करते आहे, प्रबोधन करत नाही आहे ग्राहकांचं. ही गोष्ट मी जेव्हा भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सांगितली तेव्हा त्यांनीही दुर्लक्ष केलं. त्यानंतर मग आता आपण ह्या स भाजपच्या अगदी स्थानिक लेवलच्या अध्यक्षांपासून पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षांपर्यंत मी भाजपचे स्थानिक पदाधिकारी आहेत संतोष हगवणे, ते देहूगावचे माजी सरपंच आणि भाजपचे माजी अध्यक्ष होते.
कोणाकोणाला सांगितलं भाजपच्या कोणत्या अधिकाऱ्यांना सांगितलं? नाव काय त्यांचं? अच्छा. अच्छा.
सगळ्यात पहिल्यांदा मी त्यांच्याकडे ही तक्रार केली आणि त्यांनी सांगितलं की मावळचे माजी आमदार, राज्यमंत्री, त्यांना आपण सांगून चार दिवसात तुमचं काम करून देतो, पण त्यांचे चार दिवस अजून काय आलेच नाहीत.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर हळूहळू मी हे सगळा विषय कोरोनाचा काळ असल्यामुळं व्हॉट्सअपवर, फेसबुकवर सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचत होतो.
हं.
एक वेळेस अशी आली की पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष त्यांच्याकडे मी हा विषय घेऊन गेलो की बँकेने मला कर्ज दिलं नाही, तरीही मोदींच्या विचाराचं मी काम करतो आहे, मोदींचं एक सुंदर चित्र तयार केलं आहे, ते मला प्रकाशित करायचं आहे आणि मला तुमची मदत पाहिजे.
हं.
त्यांनी होकार दिला. चार दिवसाची मला वेळ दिली भेटण्याची आणि चार दिवसानंतर त्यांनी मला भेटलेच नाहीत, कुठला फोन उचलला नाही, संपर्क केला नाही. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा मी पस्तीस पानाचा एक ड्राफ्ट बनवला आणि तो पुणे जिल्हा अधिकाऱ्यांना दिला की बाबा प्रधानमंत्र्यांच्या आदेशाचा बँक ऑफ महाराष्ट्र वारंवार अपमान करते आहे, योजनांचा अंमलबजावणी व्यवस्थित करत नाही आहे.
हं. हं. हं.
बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला पस्तीस पानाचं पुणे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
हं.
आजपर्यंत त्यांचं कुठलंही मला पत्र नाही, कुठल्याही प्रकारची त्यांनी योग्य दखल घेतलेली नाही. पत
म्हणजे तुमची फक्त तक्रार बँक ऑफ महाराष्ट्र विरोधातच आहे का?
नाही, बँक ऑफ महाराष्ट्र हा मुद्दा आहे, पण मोदीजींच्या जर योजना खरंच तळागाळातल्या लोकांपर्यंत राबवायच्या असतील तर स्थानिक भाजप पदाधिकारी त्याच्यासाठी तयार असले पाहिजेत आणि त्यांची जबाबदारी तेवढीच आहे जेवढी मोदीजींची आहे तेवढी स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांची ती जबाबदारी आहे की बाबा केंद्र सरकारच्या, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकारसुद्धा भाजपचंच आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते मोदीजींच्याच योजनांना विरोध करतायत.
हं. आता तुमचं मुख्य काय म्हणणं आहे, काय तुमचं मत आहे आणि काय मागणी आहे?
माझा तर देवेंद्र फडणवीसांकडे मागणी आहे की बाबा महाराष्ट्रातले भाजपचे पदाधिकारीच मोदीजींच्या योजनांना विरोध करतायत. आता हे तुम्ही स्वतः लक्ष घातलं पाहिजे. मी तुम्हाला फडणवीस साहेबांनासुद्धा एक महिन्यापासून ईमेलने सगळ्या गोष्टी कळवतोय, तुम्ही दखल घेतली नाही. आज शेवटी मला आझाद मैदानमध्ये येऊन आंदोलन करावं लागतंय. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसाठी. मोदीजींची अत्यंत सुंदर चित्र केलेली आहेत मी. मोदीजींनी स्वतः माझी दखल घेतलेली आहे. मोदीजींच्या आईंचं चित्र बनवलं आहे, ते मोदीजी स्वतः घेऊन गेलेले आहेत. मोदीजी स्वतः मला मेलवरून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आजपर्यंत मला चार शुभेच्छा आलेल्या आहेत. स्थानिक लोकं का दखल घेत नाही आहेत? मोदीजींना एवढा तुमचा विरोध काय आहे? हा प्रश्न मला देवेंद्र फडणवीसांना विचारायचा आहे की तुमच्या अप्रत्यक्षपणे मोदीजींच्या ह्या सगळ्या गोष्टींना तुमचीच लोकं विरोध करतायत का तुमची मूकसंमती आहे? हा मोठा आता प्रश्न आहे. आज या आझाद मैदानातून देवे देवाभाऊंना माझा हा प्रश्न आहे की तुमची मूकसंमती आहे का या गोष्टीला? मुंबईमध्ये येऊन मला आम आंदोलन करावं लागतं की आता या सगळ्या गोष्टीवर आहे ना देवेंद्र फडणवीसांनी आहे ना चौकशी लावली पाहिजे आणि मला चौकशी पाहिजे केंद्रातल्या यंत्रणेकडून, N I A, C B I, income tax आणि ई डी या संस्थेमार्फत आता ह्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे.
प्रमुख मागणी काय तुमची?
कारण मोदीजींना विरोध करण्यामागचं यांचं षडयंत्र काय आहे नेमकं? सगळे मिळून मोदीजींना का विरोध करतायत? सगळे मिळून मोदीजींचा अपमान का करतायत?
आणि जर आपली मागणी मान्य न झाली नाही आता पुढची भूमिका काय असणार?
बघूया, अजून आठ दिवस आपण आझाद आंदोलन आझाद मैदानात आंदोलन करतोय. मुख्यमंत्र्यांपर्यंत तुम्ही पत्रकार मायबाप आहात, समाजाच्या वेदनेचा आरसा आहे, मुख्यमंत्र्यांपर्यंत आमची वेदना पोचवा. मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली, या आठ दिवसात बघू तर ठीक, नाहीतर मग आपण दिल्लीला जाऊया, मोदीजींच्या समोर ही व्यथा मांडूया थेट त्यांच्यापर्यंत. धन्यवाद.